नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि माझ्या या सुंदर सुविचारांसोबत तुमचा प्रवास कसा आहे ते मला कमेंटमध्ये नेहमी कळवा. आज एका मित्राने दुसऱ्या मित्राला शेअर करावा असा प्रसंग मी तुम्हाला सांगते की एखादा मित्र जर तुमचा निगेटिव्ह विचार करत असेल किंवा त्याची परिस्थिती ठीक नसेल तर माझा हा विचार तुम्ही त्याच्यासोबत नक्की शेअर करू शकता. त्याला सांगा की तू फक्त थांबू नकोस. सगळे मित्रमैत्रिणी सेटल झाले आणि मी आपला इथेच आहे. अजून धड जॉब नाही, धड पगार नाही, काय चाललंय काही पत्ताच नाही. वय वाढत चाललंय, रिलेशनशिपमध्ये पण अजून काही ठीक नाही, समजत नाही रे मी काय करू. असं जर एखादा मित्र तुम्हाला म्हणाला किंवा जर तुम्हाला मनापासून वाटत असलं की तो असं त्याच्या मनात असं येत आहे, तर त्याला काय सांगायचं, आता तुझ्या आयुष्यात हा काळ थोडा अवघड आहे, पण याचा अर्थ असा नाही की तू मागे पडलाय. कधी कधी आपण जिथे असतो तिथे थांबून स्वतःला समजून घेणं गरजेचं असतं. नक्की होईल तुझंही सगळं ठीक, फक्त तू थांबू नकोस. हे वाचताना तुमच्या मनात कोणीतरी आलं का? किंवा हे ऐकताना तुमच्या मनात कोणीतरी आलं का? हा व्हिडिओ त्याच्यासोबतच शेअर करा. धन्यवाद.